जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी Ram Patil घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन भरतीचे अपडेट. तर कशा आहात सर्वजण, खुश आहात ना? आणि फिट तर तुम्ही असणारच आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे BSF भरती 2025 म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स सीमा सुरक्षा दलात एकूण 1121 म्हणजे 1121 पदांसाठी भरती घेण्यात येणार आहे. या संदर्भातील आपला हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक क्रायटेरिया किंवा वयाची अट, तसेच या भरतीसाठी कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे या संबंधित संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आहे, व्हिडिओ छोटाच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या आणि व्यवस्थित समजावून घ्या, म्हणजे तुम्हाला या भरतीसाठी जे ITIचे ट्रेड दिलेले आहेत या संदर्भातील संपूर्ण माहिती आणि तुमच्या मनातील शंका ह्या दूर होतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तर जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओकडे आपण वळूया आता. तर BSF भरती 2025 यामध्ये एकूण जागा आहेत 1121. तसेच या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता जी देण्यात आलेली आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, एकूण दोन पदांसाठी ही भरती घेण्यात येणार आहे आणि दोन्ही पदांसाठी शैक्षणिक क्रायटेरिया जो आहे त्यामध्ये एक साम्यता आपल्याला आढळून येते, म्हणजे एक समानता आहे, ती म्हणजे 60% गुणांसह 12वी उत्तीर्ण आणि ती जी 12वी उत्तीर्ण आहे तुमची ती सायन्स मधून असली पाहिजे आणि त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे तीन विषय असणे अनिवार्य आहे. म्हणजे हे तीन विषय कंपल्सरी देण्यात आलेले आहेत. जर तुम्ही 12वी सायन्समध्ये उत्तीर्ण असाल तर तुम्ही 60% गुणांसह अधिक गुणांसह उत्तीर्ण पाहिजे. तसेच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स म्हणजे ग्रुप 1 हा सब्जेक्ट तुमचा असणे गरजेचे आहे. आणि जो ITI दिलेला आहे, ITI मध्ये आता काय केलेलं आहे, पहिल्या पदासाठी म्हणजे पहिल्या डिपार्टमेंटसाठी ITIचे वेगवेगळे ट्रेड ठेवण्यात आलेले आहेत आणि दुसऱ्या डिपार्टमेंटसाठी वेगवेगळे ट्रेड ठेवण्यात आलेले आहेत. आता आपण पद क्रमांक 1 बघून घेऊया मित्रांनो. त्यामध्ये ITIचे ट्रेड आहेत पुढील प्रमाणे. रेडिओ अँड टेलिव्हिजन हा आहे यातला पहिला ट्रेड. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग किंवा computer operator and programming assistance हा आहे दुसरा ट्रेड. त्यानंतर तिसरा ट्रेड देण्यात आलेला आहे data preparation and computer software, data preparation and computer software. त्यानंतर पुढील ट्रेड देण्यात आलेला आहे जनरल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग आणि लास्टचा ट्रेड आहे डाटा एंट्री ऑपरेटर. तर इतके ट्रेड हे पहिल्या पदासाठी देण्यात आलेले आहेत, पहिल्या डिपार्टमेंटसाठी हे इतके ट्रेड देण्यात आलेले आहेत. यामधील एक जरी ट्रेड तुमच्याकडे असेल तर तुम्ही या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकताय.
त्यानंतर मित्रांनो, दुसरं जे पद आहे त्यासाठी शैक्षणिक जी अट आहे ती पुढील प्रमाणे आहे. 12वी मध्ये तुम्ही 60% गुणांसह उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि तुम्ही त्यामध्ये तुमचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हा विषय असणे अनिवार्य आहे किंवा ITI. ITI मध्ये मित्रांनो, ट्रेड देण्यात आलेले आहेत दुसऱ्या पदासाठी रेडिओ अँड टेलिव्हिजन हा यामधील पहिला ट्रेड. त्यानंतर दुसरा ट्रेड देण्यात आलेला आहे जनरल इलेक्ट्रॉनिक्स, हा आहे दुसरा ट्रेड. त्यानंतर तिसरा ट्रेड देण्यात आलेला आहे computer operator and programming assistance. त्यानंतर मित्रांनो, चौथा ट्रेड आहे data preparation and computer software or electrician. त्यानंतर आहे fitter or information technology and electronic system maintenance हा ट्रेड आहे. त्यानंतर आहे communications equipment maintenance, communication equipment maintenance. त्यानंतर आहे कम्प्युटर हार्डवेअर आणि त्यानंतरचा जो ट्रेड आहे तो डाटा एंट्री ऑपरेटर. असे ट्रेड आहेत दुसऱ्या पदासाठी. तर मित्रांनो, यामधील तुमचा कोणता जे एक जरी ट्रेड असेल तर तुम्ही या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकताय. यानंतर आपण बघूया वयाची अट. तर मित्रांनो, 23 सप्टेंबर 2025 रोजी तुमचे वय 18 वर्षे पूर्ण ते 25 वर्षाच्या आत असणे खूप गरजेचे आहे. या दरम्यान जर तुमचे वय असेल तर तुम्ही या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकताय. त्यामध्ये SC किंवा ST ज्या कास्ट मधून विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एकूण 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे ते विद्यार्थी त्यांचे वय 18 वर्ष पूर्ण असायला हवे आणि 30 वर्षापर्यंत असेल तर ते विद्यार्थी या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकतात. त्यानंतर आहे OBC caste. तर मित्रांनो, OBC कास्टसाठी एकूण 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच OBC कास्टमधील विद्यार्थी 18 वर्षे पूर्ण ते 28 वर्षापर्यंत असतील तर ते विद्यार्थी या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकतात. त्यानंतर या भरतीसाठी जे नोकरीचे ठिकाण आहे ते ऑल इंडिया, म्हणजे ही भरती जी आहे ती ऑल इंडिया साठी होणार आहे, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये या भरतीचे नोकरी ठिकाण राहील. आता यानंतर आपण बघूया फी. या भरतीसाठी ऑनलाईन फी किती आकारण्यात आलेली आहे. तुम्ही जर जनरल म्हणजेच ओपन, OBC किंवा EWS या कास्टमधून असाल तर तुमच्यासाठी 100 रुपये या भरतीसाठी ऑनलाईन फी राहणार आहे. तसेच तुम्ही SC, ST या कास्टमधून असाल किंवा महिला या प्रवर्गातून असाल तर तुमच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारलेली नाही आहे. तुम्ही मोफत या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकताय. तर मित्रांनो, या भरतीसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि त्याचा शेवटचा दिनांक आहे 23 सप्टेंबर 2025. त्यापूर्वी तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मी खाली जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत या भरतीसाठी लागणारे त्याची चौकशी करून तुम्ही ते डॉक्युमेंट्स या नंबरवर पाठवू शकताय. तुमचा फॉर्म योग्य दरामध्ये भरून दिला जाईल. किंवा ज्यांना स्वतः फॉर्म भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये या भरतीची ऑनलाईन अर्जाची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही त्या लिंकवरून जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकताय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. शक्यतो हा व्हिडिओ ग्रामीण भागातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तसेच तुम्ही जर आपल्या YouTube चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखादी भरतीची माहिती घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. जय हिंद.